महात्मा फुल्यांचे गुलामगिरी या पुस्तकातील इतिहास. अपुरती देशाभिमानाची खोटी तत्त्वे मात्र भरून त्यास पक्के इंग्लिश राजभक्त करून अखेरीस त्यास शिवाजीसारख्या धर्मभोळ्या अज्ञानी शूद्रराजाने आपला देश म्लेच्छांपासून सोडवून गायी ब्राह्मणांचे कसे पालन केले याविषयी अनेक हुलथापा देऊन त्यास पोकळ स्वधर्माभिमानी करून सोडतात. यामुळे शूद्र समाजाचे मानाप्रमाणे तो मोठाली जोखमीची कामे करण्यास लायक विद्वान होत नाहीत. एकंदर सर्व खात्यांत भटांची गर्दी होऊन ते शूद्रांवर इतक्या सफाईने जुलूम करतात की त्याविषयी यथासांग हकीगत लिहून गेल्यास कलकत्त्यातील नीळ पिकविणाऱ्या इंग्लिश लोकांचे जुलूम खंडित नवाटकेसुद्धा भरणार नाहीत. आता चहूकडे भटांच्या हातात, नावाला मात्र टोपीवाले, सत्ता असल्यामुळे ते गरीब व अज्ञानी शूद्र रयतेचे तर काय, पण ते सरकारचेसुद्धा अनिवार्य नुकसान करीत आले आहेत व ते यापुढेही सरकारचे नुकसान करणार नाहीत असे कोणाच्याने म्हणवणार नाही. याविषयी आमच्या शहाण्या सरकारास माहिती असून ते आंधळ्याचे सोंग घेऊन केवळ भटांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांच्या धोरणाने वागते. वास्तव ह्यापासून अखेरीस मोठा भयंकर परिणाम होईल यात तीळ मात्र संशय नाही. सारांश. बाह्याने येथील मूळच्या क्षेत्रवासी लोकांस दास केल्यानंतर तो गर्वाने इतका फुगला होता की महाअंतरींनी त्याचे नाव थट्टेने प्रजापती पाडले होते. असा तर्क निघतो. परंतु ब्रह्मा मेल्यावर आर्य लोकांच्या मूळच्या भट नावाचा लोप होत जाऊन त्यांचे नाव ब्राह्मण पडले. भाग आठवा. परशुराम मातृवध, एकवीस स्वाऱ्या, दैत्य, खंडेरावाने रावणाचा आश्रय केला, नऊ खंडाची जाणाई, सात आसरा, महाराच्या गळ्यातील काळा दोरा, अतिशूद्र, अंत्यज, मांग, चांडाळ, महारास जिवंतच पायामध्ये दडपणे, ब्राह्मणात पाट लावण्याची बंदी, क्षत्रिय अर्भकांचा वध, प्रभू, रामोशी, जिनगर वगैरे लोक, परशुरामाचा पराभव झाल्यामुळे त्याने आपला जीव दिला आणि चिरंजीव परशुराम यास आमंत्रण इत्यादिकाविषयी. धोंडिबा म्हणतात, प्रजापती मेल्यावर ब्राह्मणांचा अधिकारी कोण झाला? ज्योतिबा म्हणतात, परशुराम. धोंडिबा म्हणतात, परशुराम स्वभावाने कसा होता? ज्योतिबा म्हणतात, परशुराम स्वभावाने पुंड, साहसी, नष्ट, निर्दय, मूर्ख आणि अधम होता. तो आपल्या जन्म देणाऱ्या रेणुकेचे शिर उडविण्यास काडी मात्र भ्याला नाही. तो शरीराने फार बळकट असून मोठा तिरंदाज असे. धोंडिबा म्हणतात, त्याच्या अंमलात काय झाले? ज्योतिबा म्हणतात, प्रजापती मरताच बाकीच्या उरलेल्या महारींनी ब्राह्मणाच्या हाती सापडलेल्या आपल्या बांधवास ब्राह्मणाच्या दासत्वापासून सोडविण्यासाठी परशुरामाशी एकवीस वेळा इतके निकराने लढाया केल्या की त्यांचे अखेरीस द्वैती म्हणून नाव पडले व त्या शब्दाचा पुढे अपभ्रंश दैत्य झाला.
जेव्हा परशुरामाने एकंदर सर्व महाआरींचा मोड केला तेव्हा त्यांतून कित्येक महावीरांनी निराश होऊन आपल्या स्नेहांच्या मुलखात जाऊन आपले शेवटचे दिवस काढले. म्हणजे जेजुरीच्या खंडेरावाने जसा रावणाचा आश्रय केला त्याचप्रमाणे नऊ खंडाचे न्यायी व सात आश्रय या सर्वांनी तळ कोकणात जाऊन तेथे छापून आपले शेवटचे दिवस काढले. त्यावरून ब्राह्मणांनी केवळ धिक्कार आणि नऊ खंडाचा जो न्याय त्याचे स्त्रीवाचक निंद्य नाव खडकी जाणाई व सात आश्रयांचे नाव
साती आसरा पाडिले. बाकी जेवढे महाआरी.
परशुरामाने रणांगणी कैदी केले तेवढ्यापासून परशुरामाने त्यांनी कधी पुन्हा ब्राह्मणांवर कबरा बांधू नयेत म्हणून क्रियाभाग घेऊन एकंदर सर्वांच्या गळ्यात एक एक काळ्या सुताचे दोऱ्याचे चिन्ह घालून त्यांचा त्यांचे शूद्र बांधवांनी सुद्धा त्यांना स्पर्श करू नये म्हणून प्रतिबंध केला. नंतर परशुरामाने त्या महाआरी क्षत्रियास अतिशूद्र, महार, अत्यंज, मांग आणि चांडाळ म्हणण्याचा प्रचार चालून त्यास इतकी पीडा देण्याची वहिवाट घातली की उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.